दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असतानाही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवणाऱ्या सरोजिनी ज्योतिराम भोजने आणि संजीवनी ज्योतिराम भोजने या भगिनींचा सत्कार आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते करण्यात आला. अत्यंत बिकट आर्थिक परिस्थितीशी सामना करून भोजने भगिनींनी मिळवलेल्या या यशाबद्दल आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांचं कौतुक केलं. यावेळी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की, संजीवनी भोजने आणि सरोजिनी भोजने या दोघीही संभाजीराव शिंदे प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी आहेत. यांचा आम्हा सर्वांना अभिमान आहे. त्यांचे वडील ज्योतिराम भोजने हे गॅरेज चालक आहेत. त्यामुळं स्वाभाविकच त्यांची आर्थिक परिस्थिती हालाखीची आहे. परंतु त्याही परिस्थितीमध्ये ज्योतिराम भोजने यांनी आपल्या मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं. संजीवनी आणि सरोजिनी भोजने यांनी देखील वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवून प्रामाणिकपणे अभ्यास करून दोघींनी घवघवीत यश मिळवलंय. त्यामुळे या दोघींचं भविष्य उज्ज्वल आहे. आगामी काळात त्यांना येणाऱ्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी मी मोठा भाऊ म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहणार असल्याचं आमदार देवेंद्र कोठे यावेळी म्हणाले. याप्रसंगी संभाजीराव शिंदे प्रशालेचे प्राचार्य अंबादास चाबुकस्वार, विडी घरकुल विभागाचे प्राचार्य वासुदेव इप्पलपल्ली, माजी नगरसेवक सिद्धराम अट्टेलूर, विजय घुले, अनिरुद्ध होमकर, गुरु कटके, दादा गांगर्डे, बाळासाहेब गवळी, नारायण बचुटे, शंकर ताकमोगे, संतोष मोरे, प्रशांत बचुटे, ऋषिकेश केदार, नेताजी कदम, सतीश मोरे, विठ्ठल कदम तसंच गवळी वस्तीतील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.